नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण पुणे जिल्ह्यातील चिंचवड या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. चिंचवड विधानसभा मतदारसंघाअंतर्गत पुणे जिल्ह्यातील पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतील तेहतीस वार्डांचा समावेश होतो. त्यामध्ये किवळे, सांगवी, पिंपळे गुरव, पिंपळे सौदागर, रावेत, रहाटणी, काळेवाडी अशा भागांचा या चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये समावेश होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या चिंचवड विधानसभा मतदारसंघास दोनशे पाच क्रमांक दिलेला आहे. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की पुण्यात एकूण एकवीस विधानसभा मतदारसंघ येतात. त्यापैकी तीन विधानसभा मतदारसंघाचा समावेश हा मावळ लोकसभा मतदारसंघाअंतर्गत करण्यात आलेला आहे आणि रायगड जिल्ह्यातील तीन विधानसभा मतदारसंघ घेऊन अशा सहा विधानसभा मतदारसंघाचा हा मावळ लोकसभा मतदारसंघ तयार करण्यात आलेला आहे आणि चिंचवड विधानसभा मतदारसंघ हा मावळ लोकसभा मतदारसंघात अंतर्गत येतो. मावळ लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण ॲरोच्या माध्यमातून क्षेत्रफळाच्या दृष्टीने अगदी छोटा असल्याचा असा हा चिंचवड विधानसभा मतदारसंघ आहे, कारण या मतदारसंघात मोठ्या प्रमाणावरती शहरी लोकसंख्या असल्या कारणाने, दाट लोकवस्ती असल्या कारणाने क्षेत्रफळाच्या दृष्टीने छोटा असल्याचा हा चिंचवड विधानसभा मतदारसंघ आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या चिंचवड विधानसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार लक्ष्मण जगताप हे विजयी झाले होते. त्यांना एक लाख पन्नास हजार सातशे तेवीस मतं मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे अपक्ष उमेदवार राहुल कलाटे यांना एक लाख बारा हजार दोनशे पंचवीस मतं मिळाली होती. अशा प्रकारे अडतीस हजार चारशे अठ्ठ्याण्णव मताच्या मताधिक्याने लक्ष्मण जगताप भाजपचे उमेदवार हे या मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत विजयी झाले होते. लक्ष्मण जगताप हे दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत या चिंचवड विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून विजयी झाले होते. त्यानंतर दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपकडून त्यांनी उमेदवारी मिळवली आणि ते या मतदारसंघातून विजयी झाले. त्याचबरोबर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत देखील लक्ष्मण जगताप यांचाच विजय झाला. एकूणच लक्ष्मण जगताप यांची पिंपरी चिंचवड शहरावर मोठी पकड होती. काही वर्षापूर्वीच अलीकडे त्यांचं निधन झालं आणि त्यानंतर जी पोटनिवडणूक झाली चिंचवड विधानसभा मतदारसंघामध्ये, या पोटनिवडणुकीमध्ये लक्ष्मण जगताप यांच्या पत्नी अश्विनी जगताप यांचा विजय झाला आणि ही पोटनिवडणूक तिरंगी झालेली दिसून आलं. त्यामध्ये अपक्ष उमेदवार राहुल कलाटे होते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून नाना काटे आणि अश्विनीताई जगताप भाजपकडून अशी तिरंगी लढत झाली आणि मोठ्या प्रमाणावरती सहानुभूती असल्या कारणाने अश्विनीताई जगताप यांचा विजय या पोटनिवडणुकीमध्ये झाला. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवल्या कारणाने फार मोठ्या प्रमाणात मतविभाजन झालेलं दिसून आलं. परंतु लक्ष्मण जगताप यांनीच या मतदार संघातून विजय मिळवला आणि शिवसेनेचे राहुल कलाटे यांचा त्यांनी पराभव केला होता. विठ्ठल काटे, नाना काटे, विठ्ठल उर्फ नाना काटे यांनी तिसऱ्या क्रमांकावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून ते या निवडणुकीत होते. चौथ्या क्रमांकावर अपक्ष उमेदवार आणि पाचव्या क्रमांकावर काँग्रेसच्या उमेदवाराला मतं मिळाली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत युतीकडून भाजपचे उमेदवार म्हणून लक्ष्मण जगताप यांनी अपक्ष उमेदवार राहुल काटे कलाटे यांचा पराभव केला होता आणि राहुल कलाटे यांना आघाडीने पाठिंबा दिल्या कारणाने त्यांना मोठ्या प्रमाणावरती मतं घेण्यात यश आलं, परंतु त्यांचा पराभव या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत झालेला दिसून येतो. तिसऱ्या क्रमांकाची मतं नोटाला आणि चौथ्या क्रमांकाची मतं ही बहुजन समाज पक्षाच्या उमेदवाराला मिळाली होती. आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस विभागली गेले असल्या कारणामुळे, त्याचबरोबर महाराष्ट्रात महायुती आणि महाआघाडी कायम राहील की दोन हजार चौदा प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.